तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरलाय तो म्हणजे रानवडे एक संघ.
गणपती बाप्पा
मंगलमूर्ती
मोरया,
गणपती बाप्पा मोरया.
मोरया,
द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलाय तो म्हणजे मांजर.
गणपती बाप्पा. हे फोटो आहे, फोटो आले.
अतिशय उत्तम कामगिरीच्या बरोबर त्या ठिकाणी प्रथम क्रमांक पटकावलाय तो रानवडे.
दोन घे, तीन घे, चार धाव, चार धाव. आणि हे बघा पब्लिक आपला रानवडे धावत आलेला आहे, फायनल मारलेली आहे. गणपती बाप्पा मोरया. वरडा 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 वरडा. रानवडे संघ या ट्रॉफीचं मानकरी ठरलेला आहे.
श्री गणेश cricket क्लब रानवडे आयोजित RCC cup 2024 उत्कृष्ट गोलंदाज ट्रॉफी.
श्री भाऊ बाजलो. श्री गणेश cricket क्लब रानवडे आयोजित भव्य टेनिस बॉल ओव्हरआर्म cricket स्पर्धा RCC cup 2024 चे मानकरी ठरले आहेत रानवडे संघ. आणि हे बघा दिगंबर भाऊ, दिगंबर भाऊ आपण रानवडे संघ विजेता झालेला आहे. हे बघा अरविंद भाऊ, या अरविंद भाऊने छान अशी फिल्डिंग केली, त्याच्यामुळेच आपण विजेता झालो. आज अरविंद भाऊंना जेवढं कौतुक करावं तेवढं अरविंद भाऊंचं. हा टाळ्या ठोका, टाळ्या ठोका.
श्री गणेश cricket संघ हाय शान रानवडे गावाची, शान रानवडे गावाची, शान रानवडे गावाची. राजेश गांधी सावदकर गुरुजी देती साथ लाख मोलाची, देती साथ लाख मोलाची, देती साथ लाख मोलाची. थोर मोठ्यांचा मान ठेवून जाती खेळाला न रानवडे गावाचा नाव लागलाय हो गाजायला. रायगड जिल्ह्यात हायलय तो बोलबाला न रानवडे गावाचा नाव लागलाय गाजायला. रायगड जिल्ह्यात.
श्रीकांत साहेब, प्रकाश गावडे साहेब, देवेंद्र गावडे साहेब यांना विनंती करतो त्यांना पारितोषिक द्यावं.
हे पांडू,
या ठिकाणी तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरलाय तो म्हणजेच रानवडे एक संघ.
गणपती बाप्पा
मंगलमूर्ती.
मोरया.
जो फायनलचा अतिशय अटीतटीचा सामना झाला, अतिशय रोमांचकारी सामना सर्व प्रेक्षकांना या ठिकाणी पाहायला मिळाला. तो म्हणजे फायनलचा सामना अतिशय अगदी शेवटच्या चेंडूपर्यंत जी रंगत लागली होती आणि या शेवट चेंडूपर्यंत आपण तो सामना केला. त्या फायनलमध्ये ज्या संघाला पराभव पत्करावला आणि द्वितीय क्रमांकाचा जो मानकरी ठरलाय तो आहे मांजरे संघ. मी गावडे साहेब, चिंचाकर साहेब, लोखंडे साहेब, अविनाश वाघ साहेब यांना विनंती करतो की त्यांनी त्यांना पारितोषिक वितरण द्यावं. गणपती बाप्पा मोरया. द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला आहे तो म्हणजे मांजरे संघ. मी एजाज सरांना विनंती करतो त्यांनी दोन शब्द आपलं मनोगत व्यक्त करावं. एजाज सर दोन शब्द. एजाज सर दोन शब्द मनोगत. आज या ठिकाणी ती रंगतदार आपण हे सामने बघितले. आपला संघ फायनलपर्यंत गेला होता, परंतु काही थोड्या कारणामुळे आपला संघ यशस्वी झाला नाही, त्यामुळे आपले काही दोन शब्द मनोगत व्यक्त करावं.
हमारी टीम बहुत अच्छी खेली और हर साल हमारी टीम रहती है इधर रानवडे में और back to back second prize मारे हम लोग इधर। और हमारे टीम का परफॉर्मेंस अच्छा रहता है इधर, हमेशा से रहता है। और सबने सपोर्ट किया, रानवडे वालों ने भी सबने सपोर्ट किया हमें और कोऑपरेट किए। और हमेशा टूर्नामेंट अच्छी रहती है इधर, टूर्नामेंट खेल के हमारे को अच्छा लगता है।
Thank you, thank you.
ठीक आहे, धन्यवाद, आभारी आहोत. त्यानंतर जो या सामन्याचा संपूर्ण स्पर्धेचा जो मानकरी ठरला आहे तो संघ आहे श्री गणेश cricket क्लब रानवडे सी. मी पेंगणकर साहेब, वाघ साहेब, चिंताकर साहेब तसेच पाटील साहेब, इतर काही सर्वांना विनंती करतो कृपया त्यांना या पारितोषिक द्यावे.
ए जा जा, दोघांनी जा, कप्तान उपकप्तान.
सर्व खेळाडूंना विनंती सर्वांनी यावं, तो आपला एक पारितोषिक करण्यात या ठिकाणी द्यावं.
ए रणजित, रणजित, ए रणजित,
या ठिकाणी प्रथम क्रमांकाचा जो मानकरी ठरला आहे तो श्री गणेश cricket क्लब रानवडे.
गणपती बाप्पा! ए फोटो आहे, फोटो आले.
अतिशय उत्तम कामगिरीच्या बळावर त्या ठिकाणी प्रथम क्रमांक पटकावलाय तो रानवडे सी संघाने.
गणपती बाप्पा! आवाज बापला,
कर्णधार भैया लोखंडे, संदेश मोरे, कृपया आपल्या मनोगत.
आवाज गेला वरडून वरडून. आता
आज या ठिकाणी स्पर्धेचं आयोजन आपण केलं होतं आणि आपणच या ठिकाणी या स्पर्धेचं ठिकाणी मानकरी ठरलाय. आयोजन आपल्या सर्व खेळाडूंनी केलं होतं आणि ही स्पर्धा अतिशय यशस्वीरित्या या ठिकाणी पार पडली. त्याबद्दल मी सर्व खेळाडूंचं परत पुन्हा एकदा सर्व ठिकाणी स्वागत करतो आणि सर्व उपस्थित मान्यवर महिला मंडळ ज्यांनी ज्यांनी या स्पर्धेसाठी सहकार्य केलं त्या सर्वांचे पुन्हा एकदा छत्रपती स्वागत करतो आणि हा कार्यक्रम संपला असं घोषित करतो.
कार्यक्रम संपला असं घोषित करतो. टाळ्या टाळ्या.
धन्यवाद. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
रायगड जिल्ह्यात आयलय तो बोलबाला न रानवडे का. रायगड जिल्ह्यात आयलय तो बोलबाला न रानवडे गावाचा नाव लागलाय गाजायला.
श्री गणेश cricket संघ हाय शान रानवडे गावाची, शान रानवडे गावाची, शान रानवडे गावाची. राजेश गांधी सावदकर गुरुजी देती साथ लाख मोलाची, देती साथ लाख मोलाची, देती साथ लाख मोलाची. थोर मोठ्यांचा मान ठेवून जाती खेळाला न रानवडे गावात. रायगड जिल्ह्यात एक संघ त्याला तोडच नाही र, त्याला तोडच नाही र, त्याला तोडच नाही र. या माणगाव तालुक्यात नाव लय फेमस झाला न रानवडे गावाचा नाव लागलाय हो गाजायला. रायगड जिल्ह्यात हायलय तो बोलबाला न रानवडे गावाचा नाव लागलाय हो गाजायला. रायगड जिल्ह्यात हायलय तो बोलबाला न रानवडे गावाचा नाव लागलाय गाजायला. रायगड जिल्ह्यात हायलय तो बोलबाला न रानवडे गावाचा नाव लागलाय गाजायला. रायगड जिल्ह्यात
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा.